Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची मेथीची भाजीची रेसिपी आहे. आमच्याकडे गावाला करतात ना अगदी तशीच साध्या सोप्या पद्धतीने ही मेथीची भाजी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. आणि मी घरीसुद्धा नेहमी अशीच मेथीची भाजी करते, कारण ही मेथीची भाजी चवीला खूप छान लागते. हिला लसणाची खमंग अशी फोडणी दिलेली असते आणि त्याच्यामध्ये मुगाची डाळ घातलेली असते. मुगाच्या डाळीमुळे काय होतं, लहान मुलंसुद्धा ही मेथीची भाजी अगदी आवडीने खातात. तर ही मेथीची भाजी गावाकडे कशी निवडून घेतात, अगदी पुढचा फक्त शेंडा खुडून घेतात आणि मागचं देठ जर कोवळं असेल तर ते घेतात. तर मी तशीच भाजी निवडून घेतलेली आहे आणि आता ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता पुढची प्रोसेस करण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, Rohini's Recipe marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवरची रेसिपी आज तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल, याच्या आधी कधीही पाहिली नसेल आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपी शेअर करायची आहे आणि रेसिपीला लाईक करायचं आहे. तर आता इथे मी पॅनमध्ये तेल घालून घेते. तेल गरम होऊ द्यायचं आहे छान. तेल आता गरम झाले की मी हा उभा कांदा चिरून घेतला आहे. कांदा एकदम पातळ चिरून घ्यायचा आहे आणि कांदा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. हे पहा, खरपूस अगदी गुलाबी रंगावर मी कांदा भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता भाजी जेवढी तिखट हवी त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि ह्या मिरच्यासुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. आता ह्या भाजीला तुम्हाला काय करायचं आहे, भरपूर लसूण घालायचा आहे. अगदी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक चिरून घ्यायच्यात आणि त्या ह्याच्यामध्ये खरपूस गुलाबी रंगावर अशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. हे पहा, हे छान असं आपलं फ्राय झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी मुगाची डाळ घालते. अगदी मूठभर मुगाची डाळ मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून दहा मिनटं पाण्यामध्ये ठेवली होती, तर ती चांगली मऊ होते तोपर्यंत. आता ती मुगाची डाळसुद्धा मी याच्यामध्ये घालून दोन मिनटं तेलामध्ये परतून घेते. त्याच्यामुळे काय होतं, मुगाची डाळसुद्धा छान पटकन शिजते. आता याच्यामध्ये आपण निवडून घेतलेली मेथी आहे ती घालायची. मेथी मिठाच्या पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवायची आहे. आणि मेथी जर तुम्ही कापून घेतलीत किंवा चिरून घेतलीत तर मेथीची भाजी खूप जास्त प्रमाणात कडवट लागते, त्याच्याचमुळे मग मुलं खात नाही. म्हणून मेथीची भाजी निवडताना फक्त त्याचे असे शेंडे खुडून घ्यायचे आणि त्याचा दांडा जर कोवळा असेल तर तो घ्यायचा आहे. आता भाजी तेलात टाकल्यानंतर पाच मिनिटांनी अशी हलवायची आहे, कारण काय होतं मग त्याच्यामुळे भाजी अशी छान खाली बसते आणि मग आपल्याला व्यवस्थित हलवता येते. आता त्याच्यावरती आपण एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटांनी झाकण काढून घेतले मी. ही मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. आता मेथीची भाजी ही चांगली खाली बसल्यानंतर शिजल्यानंतर त्याच्यामध्ये वरून मीठ घालायचं आहे, कारण आपण जेव्हा तेलामध्ये घालतो भाजी आधी पहिल्यांदा फोडणीला तेव्हा अशी ती भरपूर दिसते, त्यामुळं मीठ जास्त होण्याची शक्यता असते. तर मेथीची भाजी झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ घाला आणि मीठ घालून मग ही अशी छान तेलामध्ये पुन्हा परतून घ्यायची आहे. ही मेथीची भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. ती आपण आता सर्व करूया. हे पहा, खूप मस्त अशी दिसते, दिसायलाही छान दिसते. त्याच्यातली मुगाची डाळसुद्धा खूप चवीला छान लागते आणि लहान मुलं तर अगदी आवडीने ही भाजी खातात. त्यांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता. तर ही मेथीची भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.